हे खरं आहे की निकाल हे धक्कादायक आहेत. आता ते निकाल आहेत, त्यामुळे ते मान्य करावे लागतील आणि पुढे चालावं लागेल.
हां सर, ओबीसी अंडर करंट वातावरण दिसतंय. ह्या सगळ्या प्रचारादरम्यान आपल्याला जाणवलं नाही.
नाही, मला असं वाटतं की तो विश्लेषणाचा भाग आहे. शेवटी आम्ही जेव्हा निवडून येतो तेव्हा आम्हाला सगळ्यांनीच सहकार्य केलेलं असतं, मतदान केलेलं असतं. असं आम्ही काही म्हणजे म्हणजे जातीचं राजकारण कधी केलेलं नाही. इथं ओबीसीने सुद्धा आम्हाला मतदान केलं आहेच ना, त्यामुळे सगळेच मतदान करतात. त्यामुळं त्याच्यावर टिप्पणी करणं हे उचित होणार नाही.
अ, लातूरची निवडणूक म्हणजे लातूरकरांना हे कधीच अपेक्षित नव्हतं इतकी अटातटीची होईल. कसं बघता हिच्याकडे?
निवडणुका आहेत, निवडणुका ह्या कधी एकतर्फी होतात, कधी अटीतटीच्या होतात. त्यामुळं
म्हणजे दोनपर्यंत निकाल बघायची सवय लातूरकरांना.
नाही, पण मला असं वाटतं अनेक निवडणुका ह्या वेगवेगळ्या प्रकारे होत असतात. त्यामुळं कधी एकतर्फी होते, कधी अटीतटीची होते आणि प्रत्येक निवडणुकीची एक वेगळी मजा आहे. त्यामुळं म्हणजे आजसुद्धा जे झालं ते मला वाटतं सगळ्यांना मजाच आली.
सुखद अनुभव, सुखद अनुभव.
हां,
हा सर, भविष्यात अ, महाविकास आघाडी म्हणून काय स्ट्रॅटेजी असणार आहे? कारण प्रचंड असं बहुमत सरकारकडे आहे, केंद्रात सत्ता आहे.
नाही, आता ती महाविकास आघाडीची बैठक बोलावली जाईल मुंबईमध्ये, तिथं चर्चा होईल आणि त्यात ठरेल.
Okay, thank you sir.
Thank you.